ही गाडी कितीला आहे?
एक लाख चार हजार नऊशे पन्नास.
जशी हा भाड्या हे ह्याच्यावर घ्यायची म्हणले हप्त्यावर किती? एक लाख
हप्ता बघा कितीला जाती? एक लाख सहा हजार दीडशे.
हा का?
दोन हजार रुपये वाढ.
ही कितीला? ही कोणती आहे? दोनशे दहा सीसीची का?
दोन लाख वीस वीस हजार.
करिझमा आहे काय? ही पण करिझमा दिसते. इलेक्ट्रिक आहे का ही? नाही का? Extreme scooty Sheetal nature सत्व. इकडं काय
शॉवर होतो गाय म्हैस बैल धुण्यासाठी.
कितीला आहे?
कुठले या शंभर रुपयाला पाच.
शंभर रुपयाला पाच.
काय करायचं नळाच्या टाकीच्या ते सांगितलं. आता आम्ही मोटर जोडली
झाड
ही लाल भाजी का?
लाल माठ, लाल माठ.
कितीला पुडी या?
तर पाच ह्याच्यात काय आम्हाला दोन अडीच रुपये मिळतं साहेब, जास्त मार्जिन नाही.
वीस रुपयाला एक.
आता ह्यात तुम्हाला वीस कमी केले का नाही? काय बोलू त्या दोन अडीच रुपये मिळतात साहेब.
म्हणलो रात्री स्वप्नात तुमच्या तुला झोपून बी द्यायचं नाही, कशाला उगाच त्याचा जीव
त्या पाच पाच आहेत. हा घ्या.
काय म्हणला जरा थांब म्हणला, त्या गोताडाला फीड तुला वेळ नाही. म्हणलं मी फोन स्विच ऑफ करणार आहे आता.
काय पैसे गण कसली गण आहे का इथं समोर ठेवले ना साहेब, गाडी धुण्याचा, गाडी धुवायला, गोठा, जनावर धुण्यासाठी.
काय म्हणतात बघ, आणि जात असलं तर घेऊन जा भावा मला.
प्रेशर असं पायपाच्या पुढे लावायचं आणि तुमच्या नळाच्या टाकीच्या टँकच्या प्रेशरला ऑपरेट करायचं. हे असं जेट हे गाडीसाठी, गोठ्यासाठी, घरासाठी. याला फिरवलं फंक्शन चेंज झालं, शॉवर येतो गाय म्हैस बैल धुण्यासाठी. याला आणखीन फिरवलं स्प्रिंकलर आहे झाडांना कुंड्यांना पाणी द्यायला. जसं फिरवाल तसं फंक्शन चेंज होत जातं. एकशे वीस रुपयाला नळे लावून नळाच्या टाकीच्या टँकच्या प्रेशरला चालतो.
इकडं पुढं काय?
दोन वेळा गाडी धुतली ना, पैसे तुमचे कव्हर झाले.
श्री गणेश वेल्डिंग वर्क्स.
रोटावेटर भूमी. इथं कोण आहे? तुम्ही आहे का इथं? हे की हां, कोण आहे इथं? हे कितीला आहे
ही छप्पन हजार पर्यंत जातं.
रोट? हां, छप्पन हजार का?
छप्पन. हम्म.
छप्पन हजार. नवीन नवीन ना सगळं?
हम्म? हो.
हे कितीला?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस. ती काय आहे?
हे खत भरायसाठी आपलं शेणखत, आपलं मुरुम किंवा माती.
खत भरायसाठी का? ती कितीला आहे?
हे वीस हजार रुपये.
ही पण रोटावेटरच आहे का? लहान आहे काही?
हे रिव्हर्स फॉरवर्ड आहे आपलं ऊस बांधणीसाठी.
Reverse forward.
हम्म. इकडं मा चाळत जातं आणि पलीकडनं रोटर आपलं ते रेझरचं फंद जोडला तर बांधून जातं, म्हणजे थाप लावत जातं माती.
हां, असं आहे का? ही कितीला आहे ही?
एम आर पी सत्तर हजार आहे, पासष्ट हजाराला आहे सध्या आता.
पासष्ट हजाराला भेटेल का
हा, एक्झिबिशनच्या सेलमध्ये पासष्ट हजार.
ही? को आपल्याला बुक करायचं म्हटल्यावर कसं काय
करू.
करता येतं का?
हा,
किती पैसे भरावे लागतात?
तुम्ही किती भरताय त्याच्यावर डिपेंड.
असं आहे का? रोटावेटरच बघायचं होतं आपल्याला. परत
दोन घड्याळ एक.
इकडं काय आहे?